आणि तपासामध्ये police station Aundha, LCB, SDPO हे सर्व कार्यरत होते आणि सर्वात मोठं चॅलेंज होतं की मुलीची ओळख पटवणे. यामध्ये राज्याच्या बाहेरील आणि जिल्ह्यातील काही मुलींची पडताळणी करण्यात आली, त्यांचे चेहरेही जुळत होते, परंतु पुढे काही ब्रेकथ्रू मिळाला आणि एक गोपनीय माहिती तसेच मिळालेले टेक्निकल अनालिसिसमधून काही गोष्टी यावरून ती मुलगी तसंच घटनास्थळावर मिळालेले काही नंतर पुरावे यावरून ती मुलगी अलका बेदरे असल्याचं निष्पन्न झालेलं होतं. यामध्ये पुढे तपास करण्यात आला आणि त्या मुलीच्या अनुषंगाने तिचा जो लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये असलेला बॉयफ्रेंड आरोपी श्रीकांत सुरेश पिनलवार याला आदिलाबादमधून ताब्यात घेण्यात आलं. आदिलाबादमध्ये ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिलेली असून ते मागील 6 महिन्यापासून लिव्ह इन रिलेशनशिप आणि फ्रेंडशिपमध्ये होते. ते दोघेही आपल्या आपल्या कमवत आणि खात होते आणि काही वेळा वेगळ्या, काही वेळा एकत्र राहत होते. त्यामध्ये दिनांक 23 रोजी त्याचे वाद झाले आणि त्या वादातून त्यांनी तिचा गळा दाबला. गळा दाबला आणि त्याने एका सुटकेसमध्ये ती बॉडी भरली. सुटकेसमध्ये बॉडी भरून ती बॉडी जालना इथे नेऊन सोडायचा त्याचा विचार होता, परंतु एक वाहन त्याला मिळालं आणि ते वाहन औंढ्यापर्यंत येणार होतं. मग तसंच त्याने ते कंटिन्यू करत औंढ्यापर्यंत आला. औंढ्याला बसस्टँडवर उतरून तो टेकडीवर गेला आणि टेकडीवरती बॉडी टाकून आणि ती काही सूटकेस वगैरे फेकून तिथून त्याच्या घरी आणि त्याच्या घराहून मग आदिलाबादला त्याच्या नातेवाईकडे जाऊन थांबला. यामध्ये आमच्या सर्व टीम्सने अतिशय मेहनत घेतलेली आहे आणि कुठलाही क्लू नसताना चांगल्या पद्धतीने अल्प कालावधीमध्ये मुलीची ओळख पटवून आरोपीला अटक केलेली आहे. यामध्ये आम्ही आरोपीला कडक शिक्षा होईल आणि केस कन्व्हिक्ट होईल या अनुषंगाने पुढे पुरावे हस्तगत करून तपास करून कोर्टात ती लवकर लागेल आणि आरोपीला शिक्षा होईल असे प्रयत्न करत आहोत. Thank you.
तर मुलीचे कोणी?